नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेत एक असा टप्पा येत आहे ज्याने तुमच्या मनाला धक्का बसेल आणि डोळ्यात पाणी येईल आणि कथा पुढच्या पातळीवरती नेईल. हो, आता उलगडणार आहे ऋषी, कमळी, तारा आणि सरोजा यांच्या नात्यामधला सर्वात मोठा संघर्ष. हे सगळं बघण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की भागाच्या सुरुवातीला एक धक्कादायक क्षण येतो. कथा सुरू होते एका साध्या पण महत्त्वाच्या दृश्याने. रात्र झालेली आहे आणि सर्वजण शांत असतात, पण अचानक तारा घरात येते आणि तिला एक दृश्य पाहून संतापाच्या भरात शब्द सुचत नाहीत. तिच्या डोळ्यासमोरच ऋषी आपल्या मिठीत कमळीला अलगद पकडून उभा असतो. दोघांच्या चेहऱ्यावरती हसू आणि एक वेगळं नातं स्पष्ट जाणवत असतं. हे पाहता क्षणीच आणि तारा संतापाने थरथर कापते. ती एकदम ओरडून म्हणते, काय चाललंय हे? अजून किती वेळ ही मुलगी आपल्याला लोकांसमोर लाजवेल? कितीदा सांगितलं गेलेलं आहे की मला हे मुलगी अजिबात आवडत नाहीये, तरीसुद्धा ती प्रत्येक वेळी माझ्या ऋषीभोवतीच का तू फिरत आहे? तिच्या आवाजात अपमान, तिरस्कार आणि राग यांचं मिश्रण असतं. पण ह्यावेळी ऋषी गप्प बसत नाही. ऋषीची ठाम भूमिका असते. ऋषी आईकडे ठाम नजरेने बघतो. आवाज थोडा थरथरत असतो, पण त्याच्या शब्दात प्रचंड आत्मविश्वास असतो. तो म्हणतो, आई, तुम्ही मला त्या मुलीपासून दूर राहायला सांगताय, पण जिचं नातं तुम्हीच माझ्यासोबत लहानपणापासून ठरवलेलं होतं ना, आणि त्या मुलीपासून मी कशा दूर राहू शकतो हे तुम्हीच सांगा. हे ऐकताच तारा धबकते आणि तिला असं वाटलं की कधी असा निर्णय मी घेतला होता का? आणि ती अविश्वासाने विचारते की मी मी कधी ठरवलं असं नातं? मी काहीच असं वचन दिलेलं नाही आहे. आणि तेव्हा ऋषी थेट सत्य तिच्या डोळ्यात बघत असतो आणि सांगतो की आई, तुम्ही अन्नपूर्णाजींना वचन दिलेलं होतं ना? हो, त्यांचं ऐकून तुम्ही माझं लग्न त्यांच्या मोठ्या नातीसोबत कराल असं तुम्ही वचन दिलेलं होतं. आणि ती मोठी नात म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून कमळी बजाजच आहे. आई, मला काही लपवायचं नाही. मी कमळीवर मनापासून प्रेम करतो आणि तिलाच माझी जीवनसाथी मी मानतो. तर ऋषीच्या ह्या शब्दामध्ये प्रेम, निर्धार आणि सत्य एकत्र मिसळलेलं असतं.
तारा आणि सरोजाला हे सगळं धक्काच वाटतो. तारा पण हादरते आणि तिचा चेहरा पांढरा फटक पडतो. तिला जणू जगच उलथून टाकलेलं आहे असं वाटायला लागतं. तिला विश्वास बसत नाही की तिचा मुलगा इतका स्पष्टपणे तिच्यासमोर कमळीवरचं प्रेम कबूल करतोय. आणि हा धक्का तारापुरताच मर्यादित राहत नाही, तर कमळीची खरी आई सरोजा पण हे सगळं बघते आणि समजते. कारण सरोजा पण ऋषीच्याच घरामध्ये स्वयंपाकीण म्हणून कामाला असते. आता तिच्या डोळ्यांसमोर एक चित्र उभं राहतं. तिची मुलगी दुसरीकडे नसून थेट राजनच्या हाऊसमध्येच आहे, म्हणजे बजाज हाऊसमध्येच आहे आणि तिच्यासोबत आहे ही कपटी कामिनी. इतकंच नाही तर तिच्या मुलीवरती ऋषीसारखा श्रीमंत मुलगा मनापासून प्रेम करत आहे. एका क्षणासाठी सरोजा थोडी सुखावते. ती विचार करते, बाप्पा माझं लेकरू निदान आपल्या बाबांच्या घरामध्येच आहे. पण लगेचच तिचं मन घाबरून जातं. त्या घरातच तिच्या डोक्यावरती सर्वात मोठं संकट आहे. तिकडे कामिनी आहे जी कधीही कमळीला मारू शकते आणि इथे तारा मॅडम आहेत ज्या कधीच गरीब मुलीला आपल्या घरात सून म्हणून स्वीकारणार नाहीत. सरोजाची ही प्रार्थना ऐकून आईच्या मनातली भीती आता प्रार्थनेच्या रूपाने बाहेर पडत असते. सरोजा थेट गणपती बाप्पांच्या फोटोसमोर उभी राहते, हात जोडते आणि तिच्या डोळ्यातून धारा वाहतात. ती हुंदक्यात बाप्पांना म्हणते की बाप्पा, माझ्या लेकराला कसल्याच भयंकर संकटात टाकलेलं आहे तुम्ही आणि ती आपल्या बाबांच्या घरात आहे, पण तिथे तिच्या जीवाला किती धोका आहे. त्या कपटी कामिनीला तर कधीही माझ्या मुलीचा जीव घ्यायचाच आहे. आणि दुसरीकडे तारा मॅडम, त्यांना माझ्या मा कमळीसारख्या साधी गरीब मुलगी कधीच पसंत पडणार नाही आणि त्यांना तर त्यांच्या ऋषीसाठी श्रीमंत, शिकलेली आणि मोठ्या घरातली सूनच हवी आहे. माझ्या मुलीच्या डोक्यावर ना आईचं छत्र आहे ना कुटुंबाचा आधार. मग मी माझ्या लेकराला कसं वाचवू बाप्पा, हे तुम्हीच सांगा. तुम्हीच तिच्यावरती तुमचं रक्षण करा आणि रक्षण ठेवा आणि नजर ठेवा. तिचं पाऊल चुकीच्या वाटेवर पडू देऊ नका आणि माझं लेकरू मला सुरक्षित पाहिजे आणि तिला सुरक्षित ठेवा. ही प्रार्थना करताना सरोजाच्या आवाजातली वेदना, तिच्या डोळ्यातलं प्रेम आणि तिच्या मनातला संघर्ष पाहून कोणाच्याही डोळ्यात पाणी येईल. पुढील आपण संघर्ष बघतो तर आता कथा एका वेगळ्या टप्प्यावरती पोचलेली आहे, जिथे प्रत्येक पात्राची कसोटी लागणार आहे. ऋषी आपल्या आईच्या विरोधात जाऊन कमळीवरचं प्रेम टिकवू शकेल का? आणि तारा तिच्या अहंकाराला आणि संपत्तीच्या मोहाला जुगारून हा संबंध मान्य करेल का? सरोज आपल्या लेकराला संकटातून वाचवण्यासाठी किती दूर जाईल? आणि सर्वात महत्त्वाचं तर हे असेल की कमळी तिच्यासमोर आता सगळे प्रश्न उभे आहेत.
ती कोणाची आहे, कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणाला आपलं आणि कोणाला परकं मानावं, हे सगळं तिच्या मनात चालू राहील. शेवटचा प्रश्न असा असतो की मित्रांनो, आता खरी उत्सुकता हीच आहे, या सर्व भावनिक वादळानंतरही ऋषी आणि कमळी यांचे नातं टिकू शकेल का? आणि तारा कामिनीच्या कटामुळे दोघंही कायमचे वेगळे होतील का? आणि सरोजा आणि तिच्या लेकराला ही दोघंजणं परत भेटतील का? आगामी भागात तुम्हाला मिळणार आहे केवळ साधं नाट्य, पण भावना, अश्रू, प्रेम, कटकारस्थान आणि प्रचंड ट्विस्टचा संगम पण येणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. धन्यवाद.